माझं नाव अर्चना प्रशांत पाटील, मी धनकवडीमध्ये राहते. तर आमच्या एरियामध्ये बॉडीफायचा कॅम्प आलेला, तर त्या कॅम्प जवळपास एक वर्षाआधी आलेला. तर मी त्या कॅम्पमध्ये सहा दिवस गेले होते. तर तेव्हा त्यांनी फ्रीमध्ये आम्हाला ती थेरपी दिलेली. तर त्यामध्ये मला तर खूप छान रिस्पॉन्स मिळाला, त्यामुळे मी मशीन परचेस केले. आता जवळपास मला एक वर्ष झाले, पण मशीन परचेस केल्यानंतर जसं मॅडमनी सांगितलं त्यानुसार मी त्यांच्या टिप्स फॉलो केल्या, काय करायचं काय नाही, आणि मला रिझल्ट अडीच महिन्यामध्येच कळला की माझा जो व्हेरिकॉज वेन्सचा प्रॉब्लेम होता त्यासाठी मी मशीन घेतलेलं. पायावरती सूज होते आणि त्यामुळे काळ्या निळ्या रेषा पण झालेल्या. तर मॅडमनी सांगितलं की जर ते नियमित केलं तर माझा व्हेरिकॉज वेन्सचा प्रॉब्लेम जाऊ शकतो. तर माझ्या पायावरची सूज आता अडीच महिन्यामध्येच गेले, त्यामुळे आता मला छान वाटतं. त्याचबरोबर माझं जे वेट होतं ते वेटही आता नॉर्मल झालं. तर पाच ते सहा किलो वजन तरी माझं कमी झालेलं आहे. तर मला या मशीनचा फारच छान रिझल्ट मिळाला आहे. आणि तसं मी माझ्या जवळपास ज्यांना आहे त्यांना सुद्धा मी सांगतच असते की जर तुम्हाला खरंच काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते मशीन वापरू शकता. Thank you.
Welcome.